अकोला शहरातील लहान उमरी परिसरात काल रात्री वीज कोसळून एका घराचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घराच्या छतावरील भिंत कोसळली असून टीव्ही, पंखा व इतर उपकरणे निकामी झाली आहेत. अकोल्यात काल रात्री पावसाने दमदार हजेरी लावली आणि त्याचवेळी लहान उमरी परिसरात विजेच्या कडकडाटाने संपूर्ण परिसर हादरला. शांताराम निंबोकार यांच्या तीन मजली घरावर वीज कोसळल्याची घटना घडली असून यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घराच्या छतावरील कंपाऊंड वॉलचा काही भाग कोसळला असून तिसऱ्या मजल्यावरील भिंतींचा कोपरा तुटून खाली पडला आहे. या अपघातामुळे घरातील टीव्ही, पंखा आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद पडली आहेत. विजेच्या झटक्यामुळे परिसरातील विद्युत पुरवठा देखील तात्पुरता खंडित झाला होता. रात्रीच्या वेळी घडलेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले होते.
संध्याकाळी फवारा सुरू झाला पावणे आठ वाजता. विजा कडकड्या झाल्या आणि ते वीज मोठी सर्वात माझ्या घरावर पडली आणि ते एक वरची भीत पडली तिसऱ्या मजल्यावरची आणि जीवनहानी कोणाची झाली नाही आणि सर्व सुरक्षित आहो. आणि इलेक्ट्रिकचे पूर्ण जे उपकरण आहेत घरात ते पूर्ण जळलेले आहे. फार मोठं नुकसान झालेलं आहे. टी व्ही, फ्रीज, सर्वच काही, फॅन, पूर्ण वायरिंग दोन तीन मजली जळलेली आहे. शॉर्ट झालेला आहे मोठा.
गेल्या पाच दिवसांच्या विश्रांतीनंतर अकोल्यात पुन्हा पावसाने जोर पकडला असताना अशा प्रकारच्या घटनांनी नागरिकांची चिंता वाढवली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.